सध्या महाराष्ट्रात 228 विधानसभा मतदार केंद्रांसाठी मतदान हे संपूर्ण राज्यभरात होत आहे. अर्थात आपल्या महाराष्ट्र राज्यात एकाच टप्प्यात ही सर्व विधानसभा निवडणूक आज पार पडत आहे. त्यानंतर पुढे सलग 3 दिवसांनंतर म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी या विधानसभेचा निकाल हा आपल्या सर्वांच्या समोर जाहीर होणार आहे. अर्थात सध्या मी उभी आहे ती म्हणजे worli vidhansabha मतदारसंघात. माझ्या पाठचं चित्र तुम्हाला बघून समजू शकतं की मी सध्या वरळीमध्ये आहे आणि वरळीचं चित्र देखील एक वेगळं सध्या दिसून येत आहे. worli vidhansabha मतदारसंघाचा जर का विचार केला तर worli vidhansabha मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आपल्याला दिसून येत आहे. हो, तिरंगी लढत म्हटलं की 3 उमेदवार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र म्हणजेच आदित्य ठाकरे हे worli vidhansabha मतदारसंघात उभे आहेत. आदित्य ठाकरे यांचा गड म्हणजेच worli मानला जातो आणि सध्या ही शिवसेनेची शाखा आहे आणि शिवसेनेच्या अगदी शाखेच्या समोर आणि त्याचबरोबर वरळीचा जो नाका आहे त्याच्या मधोमध आता मी सध्या आहे. आणि आदित्य ठाकरे यांच्या अपोजिटला जर का पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे आणि त्याचबरोबर शिंदे गटाचे नेते मिलिंद देवरा अशी तिरंगी लढत सध्या worli vidhansabha मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर आपण जर का संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर तुम्ही पाहू शकता की आता महाराष्ट्रामध्ये 228 मतदारसंघ आहेत आणि यामध्ये जवळपास 4000हून अधिक उमेदवार आहेत, त्यापैकी 250 महिला आहेत. तर आज सकाळी एकंदरीत 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि 6 वाजेपर्यंत हे संपूर्ण मतदान आज दिवसभरात होणार आहे. सकाळी 7 ते 6 वाजेपर्यंत एकंदरीत ही मतदानाची वेळ आहे आणि आता जर का 1 वाजेपर्यंतची जी आकडे आहेत मतदानाचे ते जर का आपण पाहिले तर दुपारी 1 वाजेपर्यंत 32.18% असं मतदान आज सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर एकंदरीत 1,00,427 मतदान केंद्र हे संपूर्ण महाराष्ट्रात आहेत. तर एकंदरीत जर का आपण पाहिलं तर मुंबई शहरमध्ये 27.73% मतदान झालं आहे, तर मुंबई उपनगरमध्ये 30.43% असं मतदान आज झालं आहे. त्याचबरोबर आता सध्या मी शिवसेना शाखा आहे तिथे आहे, परंतु आता मी नुकतीच आदित्य ठाकरे यांची देखील भेट घेतली. सध्या आदित्य ठाकरे हे worli विधानसभात मोठ्या प्रमाणात फेरफटका करताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर आदित्य ठाकरे हे worli vidhansabha मतदारसंघात तर फिरत आहेच, परंतु उद्धव ठाकरे जे आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे हे देखील संपूर्ण मुंबईमध्ये फेरफटका करताना दिसत आहेत. माझी लालबागमध्ये त्यांची भेट झाली, त्यानंतर पुढे ते वडाळा आणि worli असं ते मतदारसंघात फिरणार असं चित्र एकंदरीत दिसून येत होतं. परंतु त्याचसोबत उद्धव ठाकरे हे फिरतायत, आदित्य ठाकरे हे देखील वरळीमध्ये फिरतायत. आणि जर का आपण चित्र पाहिलं तर worli आणि शिवसेनेचा worli हा शिवसेनेचा गड मानला जातो, त्याचप्रमाणे लालबाग हा देखील शिवसेनेचा गड मानला जातो आणि worli आणि लालबागमध्ये ठाकरे गटाची एकंदरीत कोंडी करण्याचा प्रयत्न हा केला जात होता, परंतु आता चित्र काहीसं वेगळं होत दिसत आहे, कारण वरळीमध्ये देखील अजय चौधरी हे आता उभे आहेत उमेदवार म्हणून आणि आता इथे आदित्य ठाकरे हे देखील उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यामुळे आता worli आणि त्याचबरोबर लालबाग इथे नेमकं काय चित्र घडणार येत्या 23 तारखेला हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. परंतु सध्याची जर का घडी पाहिली तर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात हा फेरफटका केला जात आहे. एकंदरीत शिवसेना ही ॲक्शन मोडमध्ये आली आहे आणि काय घडणार, कोणाचा गुलाल उधळणार हे 23 तारखेला लवकरच स्पष्ट होईल. कॅमेरामॅन जिग्नेशसह मी गायत्री घुगे बोडके, worli.